नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपण महाराष्ट्र लोकसेवा हक्क नियम दोन हजार सोळा यावर जरा सविस्तर चर्चा करूया.
हो, नक्कीच. आपल्याकडे ते अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळाचं सरकारी राजपत्र आहे, म्हणजे आपला आधार पक्का आहे.
अगदी. तर आपला उद्देश काय आहे? हे नियम नक्की काय साधतात ते समजून घ्यायचं आहे, बरोबर?
बरोबर. म्हणजे नागरिकांना सरकारी सेवा वेळेवर आणि महत्त्वाचं म्हणजे पारदर्शकपणे कशा मिळाव्यात यासाठी हे नियम कशी मदत करतात ते आपल्याला बघायचं आहे.
आणि मला वाटतं शासकीय कामांसाठी ज्यांना जावं लागतं त्या प्रत्येकासाठीच ही माहिती खूप उपयोगी ठरेल.
नक्कीच. तर सुरुवात कुठून करायची? अर्ज प्रक्रिया, माहिती कशी दाखवायची, वेळेचं बंधन, तक्रार कशी करायची यावर बोलूया?
हो, सुरुवात माहितीच्या अधिकारापासून करूया. नियम तीन काय सांगतो, म्हणजे माहिती कशी उपलब्ध करायची याबद्दल.
हं. नियम तीन खूप महत्त्वाचा आहे. तो सांगतो की प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरण, म्हणजे थोडक्यात सरकारी कार्यालय किंवा संस्था, यांनी काय करायला हवं.
काय काय?
त्यांच्याकडून ज्या सेवा दिल्या जातात त्यांची एक लिस्ट, यादी.
हां. हं, हं.
मग प्रत्येक सेवेला किती वेळ लागेल याची निश्चित कालमर्यादा.
हं. अच्छा, म्हणजे टाइम लिमिट.
हो, आणि मग संबंधित अधिकारी कोण आहेत, म्हणजे पदनिर्देशित अधिकारी जो मुख्य जबाबदार असतो, आणि पहिले व दुसरे अपील अधिकारी, म्हणजे वेळेत काम नाही झालं तर तक्रार कुठे करायची ते.
हां. हं. बरं, आणि फी वगैरे असेल तर?
हो, फी असेल तर ती सुद्धा.
हं.
ही सगळी माहिती त्यांच्या ऑफिसमधल्या नोटीस बोर्डवर.
सूचना फलक.
हो, सूचना फलकावर आणि त्यांच्या वेबसाईटवर म्हणजे पोर्टलवर लावणं बंधनकारक आहे.
आणि हे मराठीतच असायला हवं ना?
गरजेनुसार इंग्रजीत पण चालेल.
अगदी बरोबर. मुख्य म्हणजे मराठीत आणि आवश्यक वाटलं तर इंग्रजीतही.
यामुळे लोकांना अर्ज करण्याआधीच कल्पना येईल की काय अपेक्षित आहे, किती वेळ लागेल, कोणाला भेटायचे.
हं. तंतोतंत. आणि एवढंच नाही तर अर्जासोबत कोणती कागदपत्र जोडायची याची यादी पण द्यायला हवी किंवा वेबसाईटवर तरी टाकावी.
म्हणजे उगाच हेलपाटे नकोत. हं, बरोबर. वेळ वाचतो, गोंधळ टळतो आणि समजा ही माहिती नीट लावली नाही तर आयुक्त कारवाई करू शकतात, त्यामुळे हे गांभीर्याने घेणं अपेक्षित आहे.
ओके, हे झालं माहिती प्रदर्शनाबद्दल. आता प्रत्यक्ष अर्ज भरण्याची प्रक्रिया. नियम पाच सहा सात काय सांगतात? पोचपावतीचं काय?
हो, तर नियम पाच सहा सात हे अर्ज प्रक्रियेशी संबंधित आहेत. अर्ज स्वीकारायला पदनिर्देशित अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला नेमू शकतो. पण महत्त्वाचं काय की अर्ज घेतला की लगेच पोचपावती द्यावी लागते.
ती पण एका ठरलेल्या फॉर्मॅटमध्ये, नमुना एक म्हणतात त्याला.
हो, नमुना एक. त्यात सगळं स्पष्ट लिहिलेलं असतं.
काय काय असतं नक्की त्या पोचपावतीवर? ते इतकं महत्वाचं काय आहे?
त्यात अर्जाची तारीख, वेळ, कुठे अर्ज दिला ते ठिकाण, अर्ज कोणी स्वीकारला त्याचं नाव आणि पद.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक युनिक I D number आणि सेवा किती दिवसात मिळेल याची कालमर्यादा.
अच्छा, तो युनिक I D महत्वाचा वाटतोय.
हो ना, कारण त्याच्यामुळे नंतर आपण अर्जाचं स्टेटस तपासू शकतो.
आणि पोचपावती म्हणजे अर्ज दाखल झाल्याचा पक्का पुरावा मिळतो आपल्याला.
आणि समजा अर्ज देताना काही कागदपत्र कमी असली तर मग वेळ कधीपासून मोजणार?
हां, चांगला प्रश्न आहे. तर नियम स्पष्ट करतो की जर कागदपत्र अपुरी असतील तर ती जेव्हा आपण पूर्ण जमा करतो तेव्हापासून सेवेची कालमर्यादा सुरू होते.
ओके, म्हणजे आधी नाही.
नाही. आणि हे अर्ज मराठी आणि इंग्रजीत उपलब्ध असावेत, शक्यतो डाउनलोड करता येतील असे. ऑनलाईन अर्ज घेतले तर पावती ईमेल किंवा एस एम एसने देण्याची पण सोय आहे.
हे सगळं प्रक्रिया सोपी करण्यासाठीच आहे. बरं, पण समजा अर्ज नाकारलाच गेला तर मग काय? नियम नऊ काय म्हणतो?
असं होऊ शकतं, अर्ज नाकारला तर त्याची कारणं लेखी कळवणं बंधनकारक आहे. नुसतं नाकारला म्हणून चालणार नाही. का नाकारलाय हे स्पष्ट सांगावं लागेल.
अच्छा.
आणि त्यासोबतच या निर्णयाविरुद्ध कुठे आणि किती दिवसात अपील करायचं, त्या पहिल्या अपील अधिकाऱ्याचं नाव, पत्ता हे सगळं द्यावं लागतं.
ते नियम अकरा, बारा वगैरे काय सांगतात?
पहिल्या अपिलासाठी नमुना दोन आणि दुसऱ्या अपिलासाठी नमुना तीन असे फॉर्म आहेत. अपील प्रत्यक्ष जाऊन किंवा ऑनलाईन पण करता येतात.
अच्छा, ऑनलाईन पण सोय आहे.
हो, अपिलासोबत अर्ज नाकारल्याचा जो आदेश आहे त्याची कॉपी आणि इतर पुरावे जोडावे लागतात. मग नियम पंधरा सोळानुसार सुनावणी होते. हो.
सुनावणी म्हणजे दोन्ही बाजू ऐकून घेतात.
हो, अपील अधिकाऱ्याला दोन्ही पक्षांना म्हणजे अर्जदार आणि संबंधित अधिकारी यांना किमान सात दिवस आधी नोटीस द्यावी लागते. दोघांना आपलं म्हणणं मांडायची संधी मिळते आणि मग लेखी आदेश दिला जातो.
आणि समजा दुसऱ्या अपिलाच्या निर्णयाने पण समाधान नाही झालं तर?
तर अजून एक टप्पा आहे. नियम अठरानुसार राज्य सेवा हक्क आयोगाकडे अपील करता येतं. त्यासाठी नमुना पाच वापरायचा. ही शेवटची पण महत्वाची पायरी आहे.
म्हणजे तक्रार निवारणाची एक पूर्ण सिस्टम उभी केली आहे.
आपण आधी युनिक I डीबद्दल बोललो होतो ना, तर त्या I D number वापरून अर्जदाराला आपल्या अर्जाचं सध्या काय स्टेटस आहे हे ऑनलाईन तपासता यायला हवं, अशी यंत्रणा उभी करणं बंधनकारक आहे.
हो. अरे वा.
म्हणजे सारखं ऑफिसला जायची गरज नाही. नाही, गरज वाटल्यास एस एम एस किंवा ईमेलने अपडेट देण्याची पण सोय आहे. त्याने खूप पारदर्शकता येते.
हे खरंच महत्वाचं आहे.
हं.
बरं, यात काही अपवाद आहेत का? म्हणजे नेहमीच ती ठरलेली वेळ पाळावी लागते की कधी सूट मिळू शकते?
हो, एक तरतूद आहे नियम चारमध्ये. समजा निवडणूक आली किंवा पूर, भूकंप अशी काही नैसर्गिक आपत्ती आली, तर मग कामाचा लोड वाढतो किंवा परिस्थिती वेगळी असते.
तर? बरोबर.
अशावेळी सार्वजनिक हितासाठी सेवा देण्याची कालमर्यादा वाढवता येते, पण त्याची योग्य नोंद ठेवणं गरजेचं आहे.
एकंदरीत पाहिलं तर हे नियम म्हणजे सेवा वेळेत व्यवस्थित मिळाव्यात यासाठी एक चांगली चौकट आहे असं दिसतंय.
हं.
अर्ज कसा करायचा, माहिती कशी मिळवायची, स्टेटस कसं बघायचं, तक्रार कुठे करायची, सगळं स्पष्ट आहे.
बरोबर. हो, नक्कीच.
अधिकाऱ्यांची जबाबदारी फिक्स होते आणि नागरिकांना त्यांचा हक्क मिळतो.
हे सगळं ऐकायला तर खूप चांगलं वाटतंय, यंत्रणा मजबूत वाटते. पण मनात एक विचार येतोच की फक्त नियम किंवा कायदे कागदावर असणं पुरेसं असतं का?
हा, म्हणजे प्रत्यक्ष अंमलबजावणीचा मुद्दा.
हो, खरंच किती प्रभावीपणे हे सगळं लागू होतं, सरकारी कार्यालय खरोखरच वेळेचं पालन करतात का, हे बघायला अपील प्रक्रिया तर आहेच, पण त्याशिवाय अजून काही देखरेखीची यंत्रणा असू शकते का?
हं. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या नियमांमुळे सामान्य नागरिकांच्या अनुभवात खरंच काही सकारात्मक बदल घडला आहे का, यावरही विचार करायला हवा, नाही का?